आर्टिस्ट आहे धीरज. मेहनतीवर पूर्ण पाणी पडलंय बघा. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? चांगले असाल, चांगलेच असायला पाहिजे. तर मंडळी, रात्रीचे वाजल्यात 4. आम्ही दोघं अजून किल्ल्याचं काम करतोय, कारण की आज आहे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनच्या दिवशी फायनल काम करायचं आहे आम्हाला. आजची ब्लॉगिंगची सुरुवात मी 4ला केलं आहे पहाटे. तर विषय असा आहे, कालचा दिवस मला ब्लॉगिंग करायला भेटला नाही, कारण की पूर्ण दिवस बिझी होतो फटाकड्यांच्या ह्याच्यावर. कारण की काल खूप गर्दी होती, त्याच्यामुळे टाईम नाही भेटला ब्लॉगिंग करायला. तर आजचा ब्लॉगिंग आत्ताच आजपासून चालू करतो मी 4ला. तर आता बघा तुम्ही किल्ल्याचं काम किती झालं आहे. मयूर ना मीच आहो, ठरवलं आहे कंप्लीट करूनच जायचं. मंडळी, आपला पूर्ण काम झालेलं आहे आता. तर जातोय घरी झोपायला. आपण भेटू सकाळी डायरेक्ट आता. उद्या नक्की तुम्ही भेट द्या किल्ल्याला, कारण की एकदम रावच दिसणार आहे पाणी बिणी आल्यावर. अजून वास्तू बिस्तू सर्व काय बनवलंय. भेटू मग आपण उद्या. जिद्द आमची कशी वाटली तुम्हाला ते नक्की सांगा. मयूरची आणि माझी ठरवले ना आम्ही करूनच जाऊ, तर ते करूनच चाललोय आता. मंडळी, सर्वात आधी माझा अवतार बघा तुम्ही, अवतार. मम्मी कमी शिवा देईल मला उद्या. चला मग झोपतोय मी आता. गुड मॉर्निंग मंडळी. पोरावर मिठाई आहे बघा आमच्या घरात गौरायला. भाई साहब, फिट मिठाई आहे, पण आता खावायचं काही मन नाही होय. तर सर्वात आधी आपलं दुकान लावायला जायचं आहे फटाकड्यांचा. त्यात चाललो का बोलते महाग धावले धंद्यान स्वतःकडे लक्ष नसतं, धंद्यान उतरल्यावर म्हणून जाम मेहनत आहे काहीच.
सारा बघा पोरं अख्खा पसारा इथं.
आणि सर्वात आधी पसार नीट करतोय मी आता. हो, माल लावून जाईल. आता जाता अंगदावाला अंगणी जाऊ जातो. म्हणजे स्काय शॉटचा स्टॉक फुल अवेलेबल आहे भाई. वास्तूंचा पण काम झालंय आपला. वास्तू कशा बनवल्यात बघा. आर्टिस्ट आहे धीरज. धीरज, झोप बघा, झोप मोडून काल रात्री किती वाजेपर्यंत काम केलं पाहिजे? 3 वाजेपर्यंत काम केलं. ह्या बऱ्याचशा वास्तूला ते मंदिर आहेत. ही विहीर आहे. विहीर किती आहे? ते विहिरीचे या पण बनवायचं ना? ही पण तुम्ही काय बनवलं?
हा? आता मी घेतले होडी बनवायला, दाखवतो तुम्हाला झाल्यावर होडी कशी होते ते. दोन होऱ्या झालेल्या ना आपल्या, बघा पेंटिंग मारून होईल. गिरीशची पेंटिंग चालू आहे. वाडा एकच नंबर दिसतोय भाई. वाडा मी घरात ठेवणार आहो भाई. एक नंबर हेवी आहे बघा वाडा. आवडला. चला आता किल्ल्यावर जायला लागलं आपल्याला. किल्ल्यावर पण काम आहे आपल्या पेंटिंगचा, तिथे जाऊ आता. पाण्याची सोय करत घेतली आता आपण, कारण की पाण्याची गरज आहे आपल्याला. तो साईडून पूर्ण सिमेंट लावायचं आहे साईडून, जेणेकरून पाणी पास नाही झाला पाहिजे. आता कलर मारायला घ्यायचे आपल्याला खालती, जसं काही खडक दिसला पाहिजे ब्लॅक वाला, मग ब्लॅक कलर मारतोय आता. वरती वरती पण गाडी आता बघू, त्याला काय होता. बोर्ड लागेल आता. ब्लॅक कलर मारून झालाय पूर्ण. 101 कलाकारने हार मानले. इथे एक पण पोरा दिसत नाही. आजकाल किल्ला रेडी करायचा आहे ना, एक पण पोराने कोणीच मनावून घेतलं अशी यावर्षी. इथे एकटा मी आणतोय. वायर वगैरे कशी कशी जॉईन केले, बोर्ड पण खपलेला. हार मानाची नाही बाई, करूनच दाखव. एकटा तर एकटा. हो, अशी वाट लागते ना पावसाने गेम केले. पाऊस पडेल असं वाटते, वातावरण तर केले. आमच्या किल्ल्याची पण वाट लागेल असं वाटते. बादशाह हो. आणि आजचा कमवायचा दिवस होता ना, आज पण पावसाने वाट लावली ना लक्ष. आता कसं बिसं विकतोय आता आम्ही माल. हो, स्काय शॉट खूप आहेत आपल्याकडे बघा. कोणाला लागलं तर मला नक्की सांगा तुम्ही. तुम्हाला काहीतरी दाखवतोय. आमच्या मेहनतीवर पूर्ण पाणी पडलंय बघा. हे बघा पूर्ण किल्ल्याची अवस्था बघा. इथे तेवढा काय विषय नाही, इथे आपल्याला पाणीच टाकायचं होता, पण कलर पूर्ण उतरलाय कलर.
पूर्ण मेहनतीवर पाणी. तरी आज टकाटक झालोय मी. आता चाललोय फटांगड्या फोडायला. सर्वात आधी आमच्या मम्मीला. मम्मी, शुभ दीपावली.
हो.
ए शुभ दीपावली. आणि तुम्हाला पण शुभ दीपावली सर्वांना. तर पाया पडून घेतो आता पहिला.
फोटो काढ देवाचा फोटो काढ. मस्तपैकी असं.
मस्त पैकी आमचं घर पण एकदम टकाटक झाले नाही का मम्मी? हा, लाईटी का नाही भेटणार मग?
कपडे येते लाइटिंग मोप आहे.
टिकला आपण लावतच नाही मला. चालू आता, चला फटाकड्या आला. कोणचं
दादा.
शो मला काय दिवशी आता वाजवायला तुम्ही त्या सांगा आधी.
तुला पाऊस.
त्यांचा पाऊस.
सिंगल.
ते
नया एक आइटम है, दिखाओ क्या? पूरा बॉक्स आएगा पर.
हे आवाज बोलतो ते म्हणजे हा उलटा पुलटा आहे, तुम्हाला दाखवतो नंतर वाजवून मी. दुसरा काय?
तुला तुला
सिंगल माल दे ना ती म्युझिक.
सिंगल माल.
त्यांनी कारून भेटेल का? हा का ठेवते एकाला?
कस्टमर होता, तिला 800 ला आणि दिला नाही.
देवाचा ना मग ठेव, मग ठेव, नको ते नंतर ते आयलं तर कोणाला दे रेला तर मला दे. अरे गाल्याच्या ते गाल्यान माल आहे जरासा, मी वरचं शॉट ठेवलं.
चला.
ते बारीक वालं.
पण त्यांना माल दे ना ठेवायला जागा.
घेतल्यात, नंतर खपल्यावर वापस येऊ आपण, आपलाच दुकान आहे. चला मग हे वाजून बघता, तुम्हाला उलटा पुलटा वाजून दाखवत आहो. उलटा पुलटाची खासियत काय आहे, आता उलटा पुलट्याची खासियत दाखवतो बघा आता मी. पेटत नाही लायटर. उलटा पुलट्याची खासियत बघा. उलटा पुलटाची खासियत बघितली का तुम्ही? डेंजर. पहिला पाऊस उडते. समीर, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी बाई. पाऊस फुटता नाही तो उलटा पुलटा आहे तो. उलटा पुलटाची खासियत माहितीच भरली असेल तुम्हाला. ए, तुला पण हॅपी दिवाळी सगळ्यांना. हे आपले गाईच लोकांना नाही. चला आता येऊ शेवेल, येऊ अजून बघू आता आपण. ये पोरा पोरा येऊ. काढ रे येऊ. थकलेला माल दिले मला वाजवायला, आता यो कसा वाजते बघू आपण.
ऐ, ऐ. या काय, या काय, या काय, उलटा उलटाच. ए बरोबर नाही का? आपण मोठा वाजू, मोठा डायरेक्ट. बादशाह हो, सेव्हन शॉटचा बरोबर नव्हता तो भाई, बरोबर नाही वाजत सेव्हन शॉट.
येऊ काय सेवन
म्हणजे आकम याच परले.
अरे आहे त्यातून पॅकिंग वरती बघ.
बरोबर वाजतच नाही त्या.
बघ ना एक वाजवून आहे, वाजव ना, काल तर त्यांनी वाजवलं.
नाही ना आया डायरेक्ट उरल आया.
आवरे खाली.
आम्ही नंतर माल भरलेला माल आहे यो, कसा वाजते बघू. हा माल कुठला आहे? वाड्याचा माल आहे. तर वाड्याचा माल आम्ही भरलाच नव्हता, लास्टला आमचा माल संपलेला तेव्हा माल आणलेला. तर कसा वाजते बघू. किटकॅट आणि बटरफ्लाय. ए पोरा हो, अगरबत्ती दाखव, अगरबत्ती दाखव. या कसा वाजते बघू.
अरे बटरफ्लाय येतात.
भाऊ किटकॅट वाजू पाहिला, किटकॅट वाजू. अगरबत्ती लास्ट नाही. अरे नी जे दिवाळीला असंच नाही कोण. किटकॅट इव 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 पाऊस पेटत नाही तुला. पेटव पेटव नाही, घाबरते ना, लगेच पेटणार आहे तो.
तर अशा प्रकारे पाऊस लावलेला आहे.
बघू शकताय तुम्ही, पावसाचे थेंब पडत आहेत वरून पण ना खालून पण. प्रेम बघा भावाचा भावावर. मला कुठला जॉटीले
भाऊ 800 रुपये घेणार आहे तुझ्याकडनं.
यही मागताय मेरे को. आता हा वाजून दाखवतो तुम्हाला मी. आमच्या किल्ल्यावर तर पूर्ण पाणी पाणी झाले. मेहनतचा काय बोलशील तू? तुम्ही काहीच नाही मेहनत केली.
काय मेहनत नाही,
रात्री 4-4 वाजेपर्यंत मेहनत केली, पण मेहनतीवर पाणी.
मेहनत नाही केली रे.
तर आता यो वाजून बघू आपण कसा वाजतोय.
त्या दोन दिवस चारला झोपल्या, 3 दिवस चारला झोपल्या किल्ल्याच्या दुपारी.
स्काय शॉट कसा वाजतोय बघूया आता आपण.
इकडे लाव.
फुल गाजतोय ना का?
नाही लागणार, वायर नाही होत.
बघूया का रे कसा वाजतोय यो. ओ हॅपी दिवाळी गाईस. कडक आहे, कडक आहे, कडक आहे. अजून काही नको, नाही तर धंदा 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 लॉस मध्ये झाला. अजून काही घेतल्यावर. ए मानव, हॅपी दिवाळी भाई,
हॅपी दिवाळी भाई.
शुभ दीपावली भाई. मराठी वापर.
तर येते का जिमला?
काय जिमला आता काय दादा बॉडी बनव भाई, आम्ही नंतर बनवू बॉडी. नाही का?
हे काय रे, एक मिनिट हॅलो.
काय जिम शाळेला ना तू
चाललो आता.
आता जिमला किती वाजलं?
9:30.
मंदिरामध्ये बघा दिव्यांचं कसं लावलं. आता दिवे विजल्यात. शुभ दीपावली.
हे कोणी गेले बाबा? तुम्ही गेला काय? ओ नाईस. कला आहे म्हणजे तुझ्यात, कला कला आहे तुझ्यामध्ये. हा का? सगळं भेटलेलं का? थांब बाजूला आहे. थांब ना. हा मंडळी, भेटूया आपण उद्याला. उद्या किल्ल्याचा कसं काय करायचं आहे ते आपण बघूया. उद्या तुम्हाला दाखवेनच मी. आज आपल्याला लवकर झोपायला भेटणार आहे, कारण आज लवकर फ्री झालोय. चला मग भेटूया लवकरच.